मी सुरुवात करण्याच्या आधी माझी ओळख करून देणार आहे, पण कालपासून आपल्या सगळ्यांचं जे काही कथा सांगण्याचं इथे घडतंय, माणसं मोठी का होतात किंवा मोठं माणूस कोणाला म्हणायचं, असाच एक मोठा माणूस आपल्यामध्ये बसलाय. तुमच्या लक्षात आलंय का कालपासून एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची? तुम्ही तर कथा सांगताय, आम्ही तुमच्या सगळ्या कथा ऐकतोय, कथेंची पुनरावृत्ती पण होते तरी आम्ही त्या कथा ऐकतोय. आणि कथेमधले भीष्माचार्य तुमच्या समोर बसून कथा ऐकतायत, त्यांच्या संयमाची दाद द्यावी लागेल ना आपल्याला. असा मोठा माणूस की ज्याला कथा काय आहे कोळून प्यालेलो आहे, त्यांच्याकडनं आपण कथा शिकतोय आणि त्यांनी संयमाने आपली कथा ऐकावी, हा काय मोठेपणा म्हणायचा. म्हणून माणसं मोठी होतात. आपण म्हणतो ना की माणसं जितकी मोठी होतात ती तितकीच साधी असतात, म्हणून ती मोठी भासतात. आणि म्हणावं असं वाटतं की जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, ह्या यातना आपण त्यांना कालपासून देतोय. आणि अशा बुवांना मी ह्या सगळ्या प्रशिक्षणार्थी वर्गाच्या वतीनं अगदी मनापासून माझी कथा सुरू करण्याच्या आधी अगदी मनापासून साष्टांग दंडवत, साष्टांग वंदन करू इच्छितो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने आपणही त्यांना टाळ्या वाजवून त्यांचं खरोखर ह्या बाबतीमध्ये ह्या टाळ्या त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि हा आपला वर्गाचाही मी आभार मानतो, त्यांनी माझे हे दोन शब्द ऐकून टाळ्या वाजवल्या. मी संजय पवार, मार्केटिंगमध्ये मी काम करतोय, म्हणजे महाराष्ट्रभर मला फिरावं लागतंय आणि महाराष्ट्रभर टुरिंग चालू असतानाच आजच्या कथेचं सादरीकरणाची तयारी करायची आहे, करायची होती, ती मी केली. पण टूरमध्ये असताना आपली पुस्तकं घ्यायची, विषय निवडायची, त्या विषयानुरूप काही पुस्तकं सोबत ठेवायची आणि कथा तयार केली अष्टावक्रांची. पण माझ्या आधी काल माझ्या एका मित्रांनी ती कथा सांगितली आता तुम्ही सगळे म्हणाल की सांगितले म्हणून काय झालं, तुम्ही सांगा. पण मी असा विचार केला की पुनरावृत्ती नको, तुमच्यापर्यंत काहीतरी नवीन विषय, काहीतरी नवीन कथा जर दिली तर त्याच्यात जो आनंद आहे तो आनंद पुन्हा तीच अष्टावक्राची कथा सांगण्यामध्ये नसावा. म्हणून काल मी वेदांताची परवानगी घेऊन संध्याकाळी पाच वाजता चहा पाण्याचा कार्यक्रम आटोपल्यानंतर त्याच कथेच्या तयारीकरता की जी आत्ता तुमच्यासमोर सादर करणार आहे त्या कथेच्या तयारीकरता मी काल घरी गेलो आणि ती कथा तयार केली. जर काही विस्मरण झालं तर हे टिपण मी माझ्या हातामध्ये ठेवतोय आणि ते टिपण मला उपयोगी पडावं अशी अपेक्षा आपण सोबत आहेत, व्यासमुनी सोबत आहेत, ते सांभाळून घेतीलच ही मला खात्री आहे. आणि कथेला सुरुवात. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कालच्या अष्टावक्राच्या कथामध्ये त्यांनी एक मुद्दा सांगितला की बारा वर्षाच्या अष्टावक्राला गुरुस्थानी जनक राजांनी स्वीकारलं, पण त्याच वेळेस गुरु म्हणून स्वीकारत असताना जनक राजांनी अष्टावक्राला असा एक प्रश्न विचारला होता की आता माझं वय झालेलं आहे आणि तुझ्याकडून जे मला आत्मज्ञान प्राप्त होणार आहे ते ज्ञान प्राप्त होण्याकरता मला किती वेळ लागेल, किती कालावधी लागेल. अष्टावक्रांनी तात्काळ उत्तर दिलं की घोड्याच्या पायाला नाल बसवण्याकरता जेवढा वेळ लागेल तेवढाच वेळ तुला हे आत्मज्ञान प्राप्त करण्याकरता लागू शकतो. आणखीन एका गोष्टीचा उल्लेख त्यांनी काल त्यांच्या कथेमध्ये केला, पण वेदांतजीने आपलं काम केलं, घंटी वाजवली आणि यांना थांबावं लागलं. त्या कथेचा विषय होता नचिकेत आणि यमाचा, आणि त्यांनी तो फक्त तेवढाच उल्लेख केला आणि ते थांबले. मी म्हटलं तीच आत्मज्ञानाची कथा आज तुम्हाला सांगावी, नचिकेताची. नचिकेताच्या वडिलांनी एक यज्ञाचं आयोजन केलेलं होतं. त्या यज्ञाचं वैशिष्ट्य असं होतं की त्या यज्ञाची समाप्ती आणि त्या यजना यज्ञाचं जे काय महत्त्व त्यांना होतं त्याचं असं महत्त्व होतं की तो यज्ञ पार पाडण्याकरता स्वतः जेवढी संपत्ती कमवलेली असते ती दान करावी लागते. त्याप्रमाणे नचिकेताचे वडील तो यज्ञ समाप्तीच्या दिवशी ते दान धर्म करत असताना नचिकेताच्या एक लक्षात आलं की ज्या पद्धतीने दानाचं स्वरूप असायला पाहिजे त्या पद्धतीने आपले वडील काही ज्ञान करत दान करत नाहीये. म्हणजे काय करत होते ते? चार पाच हजार वर्षापूर्वीची गोष्ट आहे बरं काही, म्हणजे पुराणामधली असलेली. त्या काळामध्ये नचिकेताचे वडील भाकड गाई, त्यांची जनन क्षमता संपलेली आहे, अशा गायींचं दान करत होते आणि ते सत्यवादी नचिकेताला पसंत नव्हतं. बघा, चार पाच हजार वर्षापूर्वीची मानसिकता आणि आजच्या मानसिकतेत काही फरक आहे का हो? आपण तांदूळ देताना काय करतो? घरी खातो ते तांदूळ देतो का आपण शिधा म्हणून देताना? नाही का? मग तेच ते करत होते की नाही त्या चार पाच हजार वर्षा चार पाच हजार वर्षाचा कालावधी लोटला तरी सुद्धा माणसाच्या मनोवृत्तीतला फरक पडलेला जाणवत नाहीये. वस्त्रदान करायचे असतील, देवीच्या दारात गेल्यानंतर आपण देवीला जी साडी चोळी देतो ती साडी चोळी आपण अंगावर घालतो का? आहे की नाही मानसिकतेतला फरक? चला असो, माझा मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचला. काही माना डोलतात आहे आणि काही डोळे माझ्याकडे त्या पद्धतीने पाहतात आहे. चला, भाकडगाईंचं दान देत असताना त्याची जी मानसिकता होती त्यांच्या लक्षात आली आणि तो म्हणाला की त्याला ते आवडलं नाही. त्यांनी वडिलांना विचारलं की आता दान तर सगळ्या संपत्तीचं द्यायचं आहे, म्हणजे हे वडील मला सुद्धा दान देणार आहे, आपण विचारून घ्यावं की ते माझं दान कोणाला करणार आहे म्हणून. नचिकेत, छोटा नचिकेत त्यांना विचारतो की बाबा बाबा माझं दान तुम्ही कोणाला करणार आहात? बाबा दुर्लक्ष करतात. एकदा दुर्लक्ष होतं, दोनदा दुर्लक्ष होतं, पण तरी तो प्रश्न सातत्याने विचारतच राहतो की बाबा माझं ज्ञान कोणाला, माझं दान कोणाला करणार, माझं दान कोणाला करणार? उत्तर काही येत नाही. आणि शेवटी वैतागून वडील म्हणतात, रागाने चिडून त्याला वडील म्हणतात की मी तुला मृत्यू लोकाला दान देऊन टाकणार आहे. नचिकेताचा मार्ग मोकळा झाला. नचिकेत डायरेक्ट यमलोकात पोचतो, पण यम त्यांच्या ड्युटीवर निघून गेलेले असतात. यमाचा दरवाजे बंद असतात. त्या दाराच्या पायरीवर नचिकेत यमाची वाट पाहत असतो. तीन दिवस होतात, तीन रात्री होतात, तिसऱ्या दिवशी यम परत येतो. यमाला कळतं की एक कोणीतरी अतिथी आपली तीन रात्रीपासून उपाशीपोटी आपल्या दारावर वाट पाहत आहे, म्हणून त्याचं परिमार्जन किंवा त्याच्या अपरोक्ष म्हणजे त्याला काहीतरी आता याची भरपाई करून द्यायला पाहिजे. म्हणून ते त्या नचिकेताला म्हणतात की तीन वर मी तुला देऊ इच्छितो, तू तीन रात्री माझ्याकरता थांबलास उपाशीपोटी, हे काही मला आवडलेलं नाहीये, म्हणून मी तुला तीन दान दे, तीन वर देतो. नचिकेत संतुष्ट होतो. तो म्हणतो त्याला माझा पहिला वर मला असा द्या की माझ्या वडिलांचं जे दुःख आहे, माझ्या वडिलांचे जे चिंता आहेत त्या नष्ट व्हाव्यात, आणि तू तुझ्याकडचं काम संपल्यानंतर ज्यावेळेस मला घरी पाठवशील त्यावेळेस माझ्या वडिलांनी माझा स्वीकार करावा, किंबहुना माझं स्वागत करावं. पहिला वर. नचिकेताचं वयही लहान असतं, अष्टावक्राचा बारा वर्षाचा होता, हाही बाराच वर्षाचा असतो, कुमार अवस्थेपेक्षाही लहान असा उल्लेख त्या कठोपनिषदामध्ये आहे. म्हणजे कुमार वयापेक्षा लहान म्हणजे बारा तेराचं वय असणार. बालिशासारखं मागितलं असं यमाला वाटतं. चल तुझा दुसरा वर माग. दुसरा वर तो असा मागतो की स्वर्गलोकाची प्राप्ती होण्याकरता ज्या यज्ञाची ज्या यज्ञाची संपूर्ण तयारी करायची असते त्या यज्ञाचं ज्ञान मला दे. हाही वर त्याला वाटतं देण्यामध्ये काही हरकत नाहीये, हाही साधाच वर आहे. हाही तो म्हणतो तथास्तु, चला काही हरकत नाही, हा वर देऊन टाकला. बालिश बुद्धीने दोन बालिशासारखे वर मागितले, आता तिसरा शेवटचा वर राहिला. दुसरा वर मागताना आणखीन एक उपवर या आनंदाने यम स्वतःच त्याला देऊन टाकतो की चल हा यज्ञ आजपासून तुझ्याच नावाने ओळखला जाईल. बालिश बुद्धी मागितला वर, आता तिसरा वर काय राहिलाय तोही देऊन टाकू आणि आपलं काम समाप्त करू. नचिकेताला तिसरा वर मागण्याची परवानगी मिळाल्यानंतर नचिकेत सुद्धा संतुष्ट होऊन तिसरा वर मागतो.
माणूस मृत्यू पावल्यानंतर त्याच्याबद्दल संभ्रम आहे. तो संभ्रम असा आहे की मृत्यू पावल्यानंतर ह्या माणसाच्या जीवाचं काय होतं, म्हणजे हा अस्तित्वात राहतो. काही जण असं म्हणतात माणूस मृत्यू पावल्यानंतर सुद्धा अस्तित्वात राहतो, आणि काही जण म्हणतात की तो अस्तित्वात राहत नाही. जिवंत असताना माणसाचं मन आणि जी काय शारीरिक अवस्था असते ती सतत बदलत्या अवस्थेमध्ये असते, सतत बदलत असतो मनुष्य. आणि ज्या दिवशी तो गतप्राण होतो, मृत्यू पावतो, तो निश्चल पडलेला असतो. म्हणजे मग त्याच्यामधल्या आत्म्याचं काय होतं, हेच ज्ञान मला तिसऱ्या प्रश्नाच्या उत्तराने वराच्या स्वरूपात पाहिजे आहे. जसा एखादा बॉम्ब गोळा येऊन अंगावर आदळावा तसा हा प्रश्न त्या यमाच्या अंगावर येऊन आदळला. बालबुद्धीच्या माणसाला, बालबुद्धीच्या नचिकेताला याचं उत्तर देण्याचं धैर्य मात्र त्याच्याकडे नव्हतं. आणि त्याच वेळेस त्याला वाटलं की हा बालक बुद्धी आहे, याला काहीतरी आमिष दाखवू आणि ह्यापासून मतपरिवर्तन करून आपण याला दुसरा वर मागायला परावृत्त करू. म्हणून तो त्याला म्हणतो की अरे बालका, त्याच्यापेक्षा तू असं का करत नाहीस, तुझ्याकरता म्हणून काही सुखाचं पाहिजे असेल तर ते माग, तुझ्या पुत्रांचं आयुष्य शंभर वर्षाचं माग, तेही कमी असेल तर तुझ्या नातवांच्या आयुष्याच्या बद्दल शंभर वर्षाची मागणी करून घे, किंवा ह्या पृथ्वीवरचा एखादा मोठा भूप्रदेश मागून त्याचा तू राजा हो, संपत्ती घे, हत्ती घे, घोडे घे. ज्या पृथ्वी तलावर आतापर्यंत कोणीही असं सुखी जीवन अनुभवलं नसेल असं सुखी जीवन सुद्धा मी तुला द्यायला तयार आहे, ते तू मागून घे. पण नचिकेत त्याला म्हणतो, बघा नचिकेताचं उत्तर इथे फार महत्वाचं आहे. हे जे सगळं तू काय मला देतोयस यमा, हे मला नकोय, हे सगळं क्षणभंगूर आहे. याने अध्यात्म मार्गाला मी जात असताना माझ्या ज्या काही सगळ्या हे होतंय त्या सगळ्या बोथट होतील त्या गोष्टी, ह्या तुझ्या सगळ्या देण्याने, ते मला नकोय. कितव्या वर्षाच्या वयाला समजलंय हे? बाराव्या वर्षाच्या नचिकेताला समजलंय. ययातीला समजलं का हो हे? ययातीची गोष्ट माहिती आहे ना तुम्हाला? स्वतःच्या स्वतःचं वृद्धत्व त्याने आपल्या तरुण मुलाला दिलं आणि तरुण मुलाचं तारुण्य स्वतः घेतलं. का? सुखोपभोगाच्या मला आयुष्यात ते उपभोगायला मिळावं म्हणून. आणि ते भोगत असताना सुद्धा ज्यावेळेस त्याला वृद्धापकाळ जवळ आला त्यावेळेस सुद्धा त्याच्या विषय वासनेतून मन हटलं नव्हतं, तरी सुद्धा त्याला असं वाटत होतं की मला अजून जीवन मिळावं. पण शेवटी जरा जजर झाल्यानंतर तो म्हणतो की अरे हे मी मूर्खासारखं आयुष्य वाया घालवलं. एका विषय वासनेतून दुसऱ्या विषय वासनेचा जन्म होता, एका गरजेतून दुसरी गरज निर्माण होते, तो सिद्धांतच असतो. आणि जसं काही जसं अग्नीच्यावर आपण तूप टाकतो आणि ज्वाला प्रज्वलित होते, त्याचप्रमाणे एका विषय वासनेची पूर्णता झाली की दुसरी विषय वासना जन्म घेते. हे तर नैतिक सिद्धांत आहे. मला वाटतं परवानगी असेल काय? तुम्ही बेल वाजवली, काय करू, पूर्ण करू की थांबू? सर काय वाटतं बुवा? हां हां ना मग हां मग ते आता वेळेचं म्हटल्यानंतर अजून एक मिनटं. तर आता शेवट येतोय की तो जे म्हणतोय की तुला आत्मज्ञानाचं वरदान दिलेलं आहे आणि हे जे सांगायचं आहे त्याला, यमाला नचिकेताला याचं उत्तर द्यायचं आहे, तिसरा वर द्यायचा आहे, तर तो वर देतो. आणि श्रेयस आणि प्रेयस या दोन गोष्टीची इथे आहे. हे आता मला वेळेच्या अभावी पूर्ण करता येणार नाही, कारण तो मुद्दा अर्धवट पूर्ण होणं मला गैर वाटतंय. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला जास्तच उत्सुकता असेल, जेवणाच्या वेळामध्ये मी आहे, तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला ते नक्की सांगेल. आणि मी सगळ्यांची रजा घेतो आणि आपल्या बुवांचं आवडतं भजनाने आता मी आता माझ्या याचा शेवट करतो. तेही भजन तुम्ही माझ्यासोबत म्हणावं, म्हणजे आपल्या इथे वातावरण निर्मिती होईल, बुवांना तेवढ्या मनाला प्रसन्नता होईल. आणि कोणतं आवडीचं भजन आहे बुवांचं? रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. धन्यवाद.